आपण एक पा- प्रांजलचं पटियाला ड्रेसचं नवीन पूर्ण पार्सल आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम हे सगळे नवीन कलर चार्ट आहे, नवीन व्हॉल्यूम आलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये सर्व साईज आलेले आहेत. पूर्ण अख्खं जे फुल पार्सल आहे हे प्रांजलचं आहे. फक्त यामध्ये प्रांजलच दिसणार आहे, दुसरं काही नाही. एकदम न- नवीन कलर चार्ट आहे, सगळा नवीन व्हॉल्यूम आहे, एकदम फ्रेश आहे. सर्व साईज उपलब्ध आहेत सर्व कलरमध्ये. पाहू शकता, प्रांजलमध्ये संपूर्ण आपण पार्सल ओपन केलेलं आहे. कलर चार्ट भरपूर आहे, वेगवेगळे एकदम चांगले फ्रेश सुंदर कलर आले आहेत. प्रांजल कंपनीचं आहे. त्याचबरोबर कॉटनमध्ये चांगलं प्युअर कॉटनमध्ये मटेरियल आहे, ह्याला फार मागणी राहते. त्याचबरोबर हे सगळे जे ड्रेस आहेत यामध्ये L, X L, double X L या सर्व साईज उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सर्व कलर उपलब्ध आहेत. तरी तुम्ही लवकरात लवकर या. हे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण प्रांजलचा सगळा कॅटलॉग आपल्याकडे आलेला आहे. सर्व कलर चार्ट, डिझाईन एकदम चांगले फ्रेश आहेत, नवीन नवीन एकदम सुंदर असा कॅटलॉग आहे. यामध्ये याची प्राइस आहे सहाशे पन्नास रुपयाला एक. त्याचबरोबर याची ऑफर आहे बाराशेमध्ये दोन. कोणतेही दोन ड्रेस घ्या, फक्त बाराशे रुपये. तरी तुम्ही लवकरात लवकर या. आमच्या दुकानचा पत्ता आहे फॅशन वर्ल्ड, राजीव उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. फार ह्याला मागणी राहते. बरेच जण म्हणतात की यातले कलर लवकर संपतात. बरेच दिवस हा माल मिळत नव्हता, पण आता संपूर्ण मिळाला आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर या. धन्यवाद.